भागातली एक वेगळा प्रकाश स्टोरी आहे. योगेश भाऊ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. भाऊ, एक वेगळा विषय तुम्ही हाताळला आहे, कशी कन्सेप्ट डोक्यात आली होती?
खरं सांगायचं तर ही कन्सेप्ट आता मी माझं लहानपण मामाच्या गावात गेले सगळं आरवी, हे माझे मामा आहेत. तर मी आरवी स्टँडवरती जेव्हा जुन्नरला माझं सगळं शिक्षण झालं, ST पकडण्यासाठी थांबायचो आणि त्या STत आपल्या जुन्नरला I think एक मुकबधीर मुलांसाठी हायस्कूल आहे, तर ती मुलं मला STत भेटायची. एका मुलासोबत माझी चांगली मैत्री झाली होती. त्यानंतर मी शिक्षणासाठी जेव्हा पुण्याला गेलो, मॉडर्न कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं. राहायला मी आकुर्डीला होतो मित्रांसोबत, जसं मी आधी उल्लेख केला की मित्रांनी मला एक वर्ष फुकट राहू दिलं रूममध्ये. तर त्याच पद्धतीत मी आकुर्डीवरून शिवाजीनगरला मॉडर्न कॉलेजला यायचो ट्रेनमध्ये. तर ट्रेनमध्ये सुद्धा ती मुलं दिसायला लागली शाळेच्या गणवेशात आणि रेल्वे स्टेशनवरती सुद्धा त्यांचं ते हातवारे करून बोलणं, एकमेकांशी संवाद साधणं, ते माझ्या मनाला भावलं. आणि मग असं वाटलं की हा विषय कुठेतरी मांडला पाहिजे, या लोकांचं जगणं कसं असेल. खरं तर त्यावेळी केलं, आणखी अभ्यास पूर्ण करता आला असतं असं मी प्रामाणिकपणे सांगतो, पण नकळत वय होतं आणि आता जर काही परत पुढचा सिनेमा केला तर पूर्ण अभ्यासपूर्वक करेल एवढं नक्की सांगतो.
किती वर्ष हा सगळा रिसर्च चालला होता आणि किती वर्ष शूट चाललं होतं सगळं टोटल?
रिसर्च सांगायचं तर एक 2 वर्ष स्क्रिप्टवरती वगैरे काम सुरू झालं. 2014 साली याचं शूटिंग सुरू झालं होतं. 2016च्या ऑक्टोबरमध्ये हे शूट पूर्ण झालं, कारण खूप आर्थिक अडचणी आल्या. जसे अतुल जगताप सर निर्माते म्हणून नंतर लाभले, त्यामुळे थांबलेलं काम पुन्हा सुरू झालं. वेगवेगळे गायक त्या माध्यमातून आपल्याला घेता आले चांगले, जसं आदर्श शिंदे असतील, ज्ञानेश्वर मेश्राम, शंकर महादेवन यांची दर्जेदार गाणी आहेत. त्याचं कंपोजिंग आणि म्युझिक डायरेक्शन आशिष हाडवळे आपल्या रानमाळा गावचे आहेत, बेल्ले येथील, आणि सहकारी जे आहेत सर्वेश मुनी, ते पुण्यात असतात, ते येऊ शकले नाही काही कारणास्तव, तर यांनी म्युझिक दिलेलं आहे या चित्रपटाला.
महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या प्रेक्षकांना काय अपील करा निमित्ताने, कारण शहरी आणि ग्रामीण टच असलेला हा सिनेमा आहे.
बरोबर. तर माझं सर्वांना एक आव्हान असेल की मी तुमच्याच जुन्नर तालुक्यातला, शेजारच्या आंबेगाव तालुक्यातला आणि आजूबाजूच्या सर्व गावाकडच्यांना सर्वांना सांगेल की हा चित्रपट आपला आहे, आपल्या मातीतला आहे, आपल्या गावचं दर्शन होणार आहे, आजूबाजूच्या परिसरातलं दर्शन होणार आहे, पुण्याचं, त्याचबरोबर पूर्ण वारी या चित्रपटामध्ये सुद्धा चित्रित केलेली आहे एका गाण्यामध्ये. ही गाणी यूट्यूबला योगीराज फिल्म क्रिएशन्स या यूट्यूब चॅनलसुद्धा उपलब्ध आहे, ट्रेलर उपलब्ध आहे. आपण सर्वांनी यावं, तुमच्या मित्राला, भावाला, मुलासारख्या मुलाला सहकार्य करून हा चित्रपट आपल्या नारायणगावच्या लक्ष्मी सिनेप्लेक्स थिएटरमध्ये हाऊसफुल करा.
उद्या 25 जुलैपासून 12 ते 3 या वेळेत हा चित्रपट सर्वांना पाहायला मिळणार आहे. ऑनलाईन बुक माय शो या ॲपवरती सुद्धा तिकीट उपलब्ध आहेत. सर्वांनी यावं हीच सगळ्यांना कळकळीची विनंती.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी. आणि खरं तर आपण सांगितलं पाहिजे ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या नागरिकांना अशा पद्धतीने एक वेगळ्या धाटणीचा आणि ग्रामीण टच असलेला हा सिनेमा आहे. खरं तर एक वेदना दाखवलेली, प्रेम आहे, संवेदना आहेत आणि बरंच काही या सिनेमामध्ये आहे. सगळ्याच गोष्टी जर पाहायच्या असतील तर तुम्हाला सिनेमागृहात यावं लागेल.